बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे माजी नगराध्यक्ष संदेश निकम यांनी नगराध्यक्ष पदासाठी रविवारी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर टाकलेला विश्वास सार्थकी लावताना वेंगुर्ला नगर परिषदेवरती पक्षाचा भगवा फडकवीन असा ठाम विश्वास संदेश निकम यांनी व्यक्त केला आहे.
आज वेंगुर्ला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक थेट नगराध्यक्ष एक सीट आणि वीस नगरसेवक या निवडणुकीचं दोन हजार पंचवीसचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी आज सादर केलेली आहे. सर्वप्रथम मी या आदरणीय आपले हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना म्हणजे यांच्या आशीर्वादाने घडलेला शिवसैनिक आहे. त्याचप्रमाणे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय युवा सेना नेते आदित्य ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमच्या या विभागाचे लोकनेते आदरणीय माजी खासदार विनायकजी राऊत, तसेच आमच्या या तालुक्याचे तालुका प्रमुख सन्मान्य बाळू परब, जिल्हा प्रमुख धुरी आणि आमचे संपर्क रुपेश राऊत यांच्या नेतृत्वात मी निवडणूक लढवित आहे. या सर्व वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला तो विश्वास मी तन मन धन लावून आपल्या पक्षाचा झेंडा भगवा या वेंगुर्ला नगरपालिका कसा फडकेल आणि वीस नगरसेवक जे आम्ही उभे केले आहे शिवसेना उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे, ते कसे निवडून येतील यासाठी कोशिशीने प्रयत्न करणार आणि कमीत ते सोळा नगरसेवक निवडून आणि एक नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी लोकांपर्यंत, तळागाळातील लोकांपर्यंत माननीय उद्धवजी साहेब मुख्यमंत्री असताना आणि बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचा मुद्दा, या मुद्द्यावर या मुद्द्यावर आम्ही आज निवडणुकीला सामोरे जात आहोत. हे बघा, ह्याच्या आधी मी वेंगुर्ला नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून अडीच वर्ष काम केलेलं आहे. नगराध्यक्ष म्हणून अडीच वर्ष मी जेव्हा काम करताना मला सर्वसामान्य लोकांपासून वेंगुर्ल्यातले माझे नागरिक यांनी एवढी साथ दिली की वेंगुर्ल्याचा विकास त्यावेळी मी सातत्याने करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी सर्वप्रथम मी माझ्या कारकिर्दीमध्ये जलतरण तलाव हे एक कोटीचं जलतरण तलाव मी नगराच्या कारकिर्दीमध्ये बांधून पूर्ण केलं. त्याचप्रमाणे गेली पंचवीस वर्ष मी या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय आणि माझी मिसेस सौ सुमन संदेश निकम हे गेली दहा वर्षे नगरसेविका म्हणून काम करते. आम्ही ज्यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळी पक्षाचं काम करतो त्यावेळी आम्ही हेवे देवे बाजूला ठेवून लोकांमध्ये आपण कसं लोकांचं काम मार्गी लागेल आणि बाळासाहेबांचं जे ध्येय धोरण होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्यानुसार आम्ही लोकांपर्यंत पोचून लोकांची कामं केली. त्याचं एक उदाहरण, मी ज्यावेळी नगराध्यक्ष झालो त्यावेळी मी संदेश निकम मित्रमंडळ स्थापन करून त्यांच्यामार्फत एक मी ॲम्ब्युलन्स वेंगुर्ला शहर शहरवासियांना आणून दिली आणि त्या ॲम्ब्युलन्समार्फत मी आजपर्यंत लोकांना आरोग्यदायी सेवा असू दे, कुठल्याही प्रकारचा एक रुपया न घेता आम्ही लोकांना मोफत गेली बारा ते तेरा वर्ष ॲम्ब्युलन्स मोफत देत आहोत आणि मी दिलेली आहे. त्याचप्रमाणे संदेश निकम मित्रमंडळामार्फत कोरोनाच्या काळात सुद्धा मी ज्यावेळी लोकांना घराच्या बाहेर पडता येत नव्हतं त्यावेळी दोनशे कुटुंबांना मी अन्नधान्य, कपडे या सगळ्या गोष्टी पुरवल्या, कारण आम्हाला बाळासाहेबांनी समाजकारण करण्याचं व्रत दिलेलं आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ल्याचा विकास करताना नेहमी आम्ही वेंगुर्ला शहर स्वच्छ कसं राहील आणि वेंगुर्ला शहरामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपली कामं कशी सोप्या पद्धतीत करून घेत घेता येईल हे मी काम केलं. त्यामुळे वेंगुर्ल्यातील जनता ही आजही माझ्या पाठीशी आहे आणि वेंगुर्ल्यातल्या जनतेचा आशीर्वाद माझ्या मागे असल्यामुळे मी गेली पं पंचवीस वर्षे नगरसेवक म्हणून मी निवडून येत आहे.